Swami samarth, ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, ज्ञानसाधना चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्याकडे सर्व काही असूनही जीवनात एक प्रकारची पोकळी किंवा दिशाहीनता का जाणवते? प्रत्येक पावलावर गोंधळ, कोणतेही मोठे निर्णय घेताना अडचण. अशा परिस्थितीत आपल्याला एका मार्गदर्शकाची गरज असते. पण हा मार्गदर्शक बाहेर नाही, तर आपल्या आतच आहे आणि त्याला जागृत करण्याची शक्ती एका प्राचीन शक्तिशाली मंत्रात आहे. आज आपण एका अशा महामंत्राबद्दल बोलणार आहोत जो केवळ शब्द नाही, तर एक ज्योत आहे, जी तुम्हाला जीवनाच्या या अंधाऱ्या वाटेवर योग्य प्रकाश दाखवेल. हा आहे नवनाथांचा महामंत्र, ज्याची उपासना केल्याने मनुष्य जीवनाची योग्य दिशा कधीच विसरत नाही. कोण आहेत नवनाथ? हा मंत्र समजून घेण्यापूर्वी नवनाथ कोण आहेत हे जाणून घेणे आवश्यक आहे. मत्स्येंद्रनाथ, गोरखनाथ, जालंधरनाथ, कानिफनाथ यांसारख्या नऊ सिद्धयोग्यांनी एकत्र येऊन नाथ संप्रदायाची स्थापना केली. हे केवळ योगी नव्हते, तर ते साक्षात सिद्ध पुरुष होते. त्यांनी समाज, धर्म आणि योगाच्या माध्यमातून मानवाला जीवन जगण्याची खरी कला शिकवली. नवनाथ म्हणजे केवळ नऊ व्यक्ती नाहीत, तर ते नऊ सिद्धांत आहेत, जे माणसाच्या शारीरिक, मानसिक आणि आत्मिक विकासासाठी आवश्यक आहेत. त्यांचे संपूर्ण जीवन मानवाला योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा देते आणि त्यांचे मंत्र याच सिद्ध विचारांचे सार आहेत. नवनाथ मंत्राची शक्ती आणि कार्य. नवनाथांचा कोणताही मंत्र, मग तो सिद्धमंत्र असो वा त्यांचे स्मरण, हा केवळ पूजेचा भाग नाही, तो आत्मविश्लेषण आणि योग्य निर्णयांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. या मंत्राचे महत्त्व हे आहे की तो तुमच्यातील सुप्त सकारात्मक ऊर्जा जागृत करतो. जेव्हा तुम्ही हा मंत्र श्रद्धापूर्वक उच्चारता, तेव्हा तुमच्या सभोवतालचे नकारात्मक आवरण दूर होते आणि तुमच्या विचारांना स्पष्टता येते. आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावर आता पुढे काय असा प्रश्न पडल्यास हा मंत्र योग्य दिशेचे संकेत देतो. नवनाथ मंत्र मनुष्याला योग्य दिशा कशी दाखवतो? सखोल विश्लेषण. नवनाथांचा हा मंत्र खालील पाच महत्त्वपूर्ण प्रकारे मनुष्याला दिशा दाखवतो. एक. मनाची स्थिरता आणि स्पष्टता. मन हे चंचल असते आणि याच चंचलतेमुळे आपण अनेकदा चुकीचे निर्णय घेतो. नवनाथ मंत्राच्या नित्य जपाने मन शांत होते, एकाग्र होते. शांत मन वादळाच्या वेळी दीपस्तंभाप्रमाणे काम करते. मंत्राच्या ऊर्जेमुळे तुमच्यातील गोंधळ कमी होतो आणि योग्य अयोग्य यातील फरक स्पष्टपणे दिसू लागतो. दोन. कर्म आणि धर्माचे मार्गदर्शन. नवनाथ संप्रदाय कर्माला खूप महत्त्व देतो. हा मंत्र तुम्हाला तुमच्या धर्माची, अर्थात तुमच्या कर्तव्याची जाणीव करून देतो. मी काय काम करावे, माझे ध्येय काय असावे, या प्रश्नांची उत्तरे मंत्राच्या साधनेतून मिळतात. हे तुम्हाला केवळ यश मिळवण्याची नाही, तर ते यश नैतिक मार्गाने मिळवण्याची प्रेरणा देते. तीन. आंतरिक संरक्षणाची भावना. जीवनाच्या वाटेवर अनेक अडथळे येतात. भय, चिंता आणि नकारात्मक शक्ती तुमच्या ध्येयापासून विचलित करू शकतात. नवनाथांच्या मंत्राचे कवच तुम्हाला मानसिक आणि आत्मिक संरक्षण प्रदान करते. एकदा तुम्ही सुरक्षित आहात हे जाणवले की तुम्ही आत्मविश्वासाने आणि निर्भयपणे योग्य दिशेने पाऊल उचलता.
चार. स्व ओळख. दिशाहीनतेचे मूळ कारण म्हणजे स्वतःला न ओळखणे. नवनाथ मंत्र तुम्हाला बाह्य जगापासून दूर घेऊन आत्मचिंतनाकडे प्रेरित करतो. तुम्ही स्वतःच्या क्षमता, कमतरता आणि बलस्थाने ओळखायला लागता. जेव्हा तुम्हाला तुमच्या अंदरची दिशा कळते, तेव्हा बाहेरील दिशा आपोआप सोपी होऊन जाते. पाच. गुरु शिष्य परंपरा. शाश्वत मार्गदर्शन. नवनाथ हे सिद्ध गुरु मानले जातात. मंत्राच्या माध्यमातून तुम्ही अप्रत्यक्षपणे या गुरूंशी जोडले जाता. हे गुरु तुम्हाला प्रत्येक संकटात अदृश्य शक्तीच्या रूपाने मार्गदर्शन करतात. तुम्ही एकटे नाही, तुमच्या मागे नऊ सिद्ध योग्यांचे आशीर्वाद आहेत. ही भावनाच तुम्हाला पुढे जाण्यासाठी योग्य दिशा देते. मंत्राचा जप कसा करावा? साधना. या मंत्राचा पूर्ण लाभ घेण्यासाठी वेळ निश्चित करा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एक निश्चित वेळ निवडा. स्थान स्वच्छ आणि शांत ठिकाणी एका आसनस्थ स्थितीत बसा. जप संख्या किमान एकशे आठ वेळा जप करा. भावना. जप करताना केवळ शब्द उच्चारू नका, तर नवनाथांच्या सिद्धांतांचे स्मरण करा. त्याग, सेवा आणि निस्वार्थ कर्म. ध्यान. डोळे मिटून तुम्ही तुमच्या जीवनाची योग्य दिशा पाहत आहात याची कल्पना करा. हा मंत्र केवळ तुमच्या मुखात नाही, तर तुमच्या हृदयात रुजवा. निष्कर्ष आणि आवाहन. मित्रांनो, नवनाथांचा हा मंत्र केवळ दिशा दाखवत नाही, तर जीवनाला अर्थ देतो. हा मंत्र एक शक्ती आहे जो तुमच्या प्रत्येक निर्णयाला आधार देतो. तुमच्या जीवनात योग्य दिशा मिळावी यासाठी या मंत्राचा जप आजपासूनच सुरू करा. मंत्र: गोरख जालंधर चर्पटाश्च अडबंग कानिफ मच्छिंद्र आद्या चौरंगी रेवाणक भर्तरी संज्ञा भूम्या बभूर्वु नवनाथ सिद्धा. गोरख जालंधर चर्पटाश्च अडबंग कानिफ मच्छिंद्र आद्या चौरंगी रेवाणक भर्तरी संज्ञा भूम्या बभूर्वु नवनाथ सिद्धा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आध्यात्मिक ज्ञानासाठी ज्ञानसाधना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय नवनाथ.